भारतीय संविधानाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वोट चोर गद्दी छोड, वोट चोर गद्दी छोड, वोट चोर. आज मी डॉक्टर रेखा चव्हाण, प्रदेश महासचिव, महाराष्ट्र काँग्रेस कमिटी. आज आमच्या जय जवानच्या टीमनी वोट चोरीच्या संदर्भामध्ये पत्रक वाटप आणि जनजागृतीची मोहीम हाती घेतलेली आहे. आज नांदेड जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी अशा 10 ठिकाणी हे ते पत्रक वाटणार आहेत आणि लोकांमध्ये जागृती करणार आहेत की तुम्हाला जो संविधानिक अधिकार संविधानानं दिलेला आहे मताचा, तो मताचा अधिकार हे हुकुमशाही सरकार कसं चोरतंय आणि तुमच्या संविधानिक अधिकारावर कसं हे गदा आणतंय. जर हे असंच चाललं तर भारतातली लोकशाही संपुष्टात यायला वेळ लागणार नाही. नव्हे, ती आता आलेली आहे, कारण आताचं जे सरकार आलेले आहे हे कंप्लीट पूर्णपणे वोट चोरी करून आलेलं आहे. जे 5 वर्षात जेवढी मतदान संख्या वाढली त्याच्यापेक्षा या 5 महिन्यामध्ये 40 लाख वोट वाढतात. म्हणजे विचार करा, म्हणजे सामान्य लोकांना सुद्धा या गोष्टीचा विचार करण्याची वेळ आली आहे. सामान्य लोकांची अशी प्रतिक्रिया आहे की बाबा चला आपण फक्त वोट द्यायचं आहे. अरे पण त्या बाबतीत तुम्ही जागरूक राहणं गरजेचं आहे. तुम्ही दिलेलं वोट नेमकं गेलं कुणाला हे सुद्धा तुम्ही जाणून घेण्याचा अधिकार एक नागरिक म्हणून हे लोकांचा आहे. आणि या लोकांमध्ये, नागरिकांमध्ये प्रजा होऊ नका, नागरिक व्हा, हा संदेश आम्हाला या माध्यमातून द्यायचा आहे.